जे गिरीश महाजनांचे निकटवर्ती होते त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे पॉस्को अंतर्गत आणि काही हनी ट्रॅप संदर्भात काही गुन्हा दाखल झालेला आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक 7-8 वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, गिरीश महाजनांचे संबंध आले, त्या माध्यमातनं तो बऱ्यापैकी आता 50-60 कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. त्या माध्यमातनं एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं. त्या कालखंडाचा बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. त्याचे व्हिडिओ पण आहे, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती. आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली, त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे. आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं तर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती 3 महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ती क्लिप मी तुम्हाला देतो. आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला, ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. त्या ठिकाणी ते फोटो पण आहे, त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतानाचे फोटो आहे. त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाची भूमिका शिवाय देत होता, तो म्हणजे तुमचं सगळं काढेल, एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे, जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते. आणि असं असताना सुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला, तो तर संशोधनाचा विषय आहे. पण गेल्या 7-8-10 वर्षामध्ये त्याच्याकडे प्रॉपर्टी 50-60 कोटीपर्यंतची गेली कशी, याची चौकशी करण्याची गरज आहे ना. कदाचित हा ब्लॅकमेल तर करत नव्हता, ब्लॅकमेल होतून तर पैसे मिळत नव्हते, अशा स्वरूपात संशय शंका घ्यायला जागा आहे. त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी येथे MIDCला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले आहे, म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहे. त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एक अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे. आणखी अन्य फोटो काढले वगैरे, असले फोटो काढले वगैरे असे गुन्हा. दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली. अटक होऊन त्याला आता काय कदाचित जामीनसाठी तो प्रयत्न करतो आहे. परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले, अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या कालखंडात इतकी टोकाची भूमिका असणं, अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात. माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे, या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती. ती CD किंवा त्याचे सगळं शोधण्यासाठी असेल का काही असेल मला माहिती नाही, पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये अगदी 15 दिवसापूर्वी याच्या परत राहत्या घरी पहूर येथे, जामनेर येथे, नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती 15 दिवसापूर्वी. तर कशासाठी घातली, काय घातली हे तर आता पोलिसांच्या तपासांतेच बाहेर येऊ शकेल. पण हे गंभीर आहे. हे प्रकरण त्या 72 अधिकाऱ्यांचं नाही आहे. हा हनी ट्रॅपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत, याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे.
सर, असं वाटतं का की ज्या अर्थी जे लोढा जे आहेत, प्रफुल्ल लोढा, ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली, त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल?
तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे, पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे अश्लील प्रकरणं आहेत, ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत, अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबरोबर खोलात जाऊन चौकशी करतील असं एका बाजूला माझा विश्वास आहे. काय की महिलांचा विषय आहे, अश्लील विषय, अशा संदर्भात जेवढं खोदाल तेवढं याच्यामधून जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं. म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी SIT स्थापन करावी, त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे, त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं, संभाषण, त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं, तो म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना त्या म्हणतोच आहे तो त्याच्यामध्ये, आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं, त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे, पण मी दाव्यानं सांगू शकत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे.
ओके. धागेदोरे वाटतं गिरीश महाजनपर्यंत पोहोचलेले असतील किंवा पोचू शकतात तपासामध्ये?
मी आज असं म्हणू शकत नाही, परंतु पोलिसांनी तपास करत असताना सर्व अँगलने तपास करावा अशी माझी रिक्वेस्ट आहे.
मी 2 तारखेला जामनेर पोलीस स्टेशन व SP office व मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे माझ्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी. कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहेत व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला 31 जुलै रोजी बालब्रह्मचारी म्हणणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अनितीचे 100 पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.
एक बटन दाबलं तर संपूर्ण देशात हाहाकार माजेल असा प्रश्न.
प्रफुल्ल लोढांचा मागचा व्हिडिओ दाखवला त्यांनी. तो व्हिडिओ दाखवून त्यांनी म्हटलं होतं की प्रफुल्ल लोढा त्यावेळेस बोलले होते की गिरीश महाजन आणि रामेश्वर नाईक यांच्या
मला वाटतं त्यांचं डोकं तपासायचीच गरज आहे. आता मी परत परत काय सांगू, ज्या माणसात काहीतरी म्हणजे काही कोणाला आधार असला पाहिजे, बेस असला पाहिजे. मूर्खासारखं बरळायचं, काही बडबड करायची. आता काय असेल तर दाखवून मोकळं व्हावं ना. 4 वर्ष झाले आपण बोंबलतो एवढे. कोणाचं नाव सांगताय, कोणाचं कधी कोणाचं नाव घेताय, कधी कोणाचं नाव घेताय तुम्ही? अशा उगाच हवेत गोळीबार करू नका ना. तुम्ही निशाणा धरा, सांगा. हा, तुम्ही म्हणे ईडी लावायला, तर तुमची ईडी लागली, तुम्ही जेलमध्ये जाऊन आले, काय काय भोगलं, हां, किती वेळा आमचे पाय धरले, जाऊ द्या, कशाला बोलायला लावता, बोलायला का लावू?
आज संजय राऊत म्हटलेत भाऊ की प्रफुल्ल लोढा हा भाजपचा हस्तक असून विरोधी पक्षातील लोकांना बदनाम करण्यासाठी हे ट्रॅप लावत होता.
आता त्याचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले आणि काय ट्रॅप लावले, तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत. त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याचं सगळं कन्व्हर्सेशन आलेलं आहे. कशाला विरोधी पक्षा लोकांना ट्रॅप लावणार आहे? तुमच्यावर आरोप भरपूर आहेत, तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे? तुमच्यावर आरोप आहेत ना, सगळे ओपन आरोप आहेत, तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे? विनाकारण कुठे काही झालं, कुणाला कशात पकडलं तर भाजप, इकडे गिरीश महाजन, तिकडे हा, तिकडे मुख्यमंत्री. अरे कशाला तुम्ही बडबड करतायत, कशासाठी बरडताय तुम्ही या गोष्टी सगळ्या?
तुमच्या फोटोची सीबीआय चौकशीची मागणी केली संजय राऊतांनी, जो फोटो टाकला होता.
हो, मग आता हा 10 वर्षापूर्वीचा माझा फोटो आहे. मग आता उद्धवजींची चौकशी करा, पवार साहेबांची करता का, सुप्रियाताईंची करता का, जयंतरावाची चौकशी करता का, कुणाची करता? म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी. मग तुमच्या फोटोचं काय करायचं? सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून? मग काय करायचं?
फडणवीसांच्या हस्ते सन्मान केला गेला प्रफुल्ल लोढांचा.
अहो, आता एखादा माणूस आला, प्रवेश केला, तर सगळ्याचा सन्मान होतो, त्याला काय एवढा काय विषय आहे का? आता यांनी नाही केले का? यांनी पण इथे पवार साहेबांनी त्याचा सन्मान केला, पक्षात घेतला याला. लोढाला कोणी घेतला पक्षामध्ये? त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचितवाले, त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी. इकडे स्वतः ताई होत्या आमच्या, सुप्रिया ताई सोबत त्यांच्या. आता या गोष्टीला काही अर्थ आहे का? पण याचा आमचा आक्षेपच नाही ना या गोष्टींवर. आम्ही याला काही चुकीचं असं म्हणतच नाही, फक्त आमचा फोटो दिसतो. मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत, जयंतराव नेता असे करतात की जसं की सगळं महाराष्ट्र जनता का दोघी मिळून अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून. मग तुम्ही त्याला स्टेजवर बाजूला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना, मग तुम्हाला चालतं? उद्धवजीन तुम्ही मार्ग सोबत चालतायत दोघं जण, मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही? हां, नाही, मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहे. मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाही आहे. फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात, सगळ्यांसोबत फोटो काढतात.
सीडी जी होती ती सीडी आणि पेनड्राईव्ह जे गोळा करण्यासाठी सगळं या ठिकाणी जामनेर आणि पौरमध्ये छापेमारी झाली असं त्यांनी खडसेंनी आरोप केला आहे.
मला काही कळत नाही खडसेंबद्दल, तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल. म्हणजे ते तपासासारखं राहिलेलं नाही ॲक्च्युली, ते फार गॉन झालेलं आहे. पण काय वारंवार वारंवार वर्षानुवर्ष एकच विषय, एकच विषय, एकच विषय. मागच्या काळात बदलो सीडी, बदलो माझी ईडी लावा, लागली तुमची ईडी, गेला तुमचा जावई 3 वर्ष आत गेला, कुठे आहे तुमची सीडी, कोणती सीडी आहे? म्हणजे नाहक बदनाम. आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही, मतदारसंघात पडू शकत नाही, आपण त्याला जिल्ह्यामध्ये शह देऊ शकत नाही, कुठे हरवू शकत नाही. मग सगळ्यात सोपा मार्ग काय, तर बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार, हे माझ्याकडे सीडी. अरे पण दाखव ना बाबा, दाखवा काय तुमच्याकडे, तर ते काय नाही. अरे आत्ता होती हो, कुठे गेली, हरवली हरवली, अशी कशी काय हरवली, अशी हरवते का कोणाची सीडी? म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट, बालिश गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत, तरी पण भोगतायत भोगतायत, सगळ्या गोष्टीमध्ये ते अडकलेले आहेत. इकडे अडकले की वरती जाऊन लोटांगणं घालतात, पाय चाटतात, परत खाली येतात. कशासाठी उद्योग करतायत?
तुमचा निकटवर्तीय झाल्यापासून प्रफुल्ल लोढाने 5 ते 6 वर्षात 50 ते 60 कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे, असा प्रश्न पण खडसेंनी
आता खडसेंनी मोजली असेल मालमत्ता मला माहीत नाही, त्यांनी तपासावं, त्यांनी मागणी करावी, कशी आली काय आली. तो तुमच्याबद्दलही बोललाय लोढा, हा तो फार घाण भाषेत बोललेला आहे, मी एकही शब्द सांगू शकत नाही. काय म्हणता म्हणजे गाडीमध्ये म्हणतो मी राखेल टाकत होतो, याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली? त्यांनी मागणी केलेली आहे, मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा. मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून, <clears throat> लावता येईल SIT. मी त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेला, मला नका बोलायला लावू.
पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत, आम्ही इतके खालच्या थराला उतरणारे लोक नाही आहेत. तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो, मी राखेल टाकून फिरत फटफटीमध्ये, मग आता एवढं कुठं झालं? तो लोढा तेच म्हणतोय. हे मागचं बोललेलं 2 वर्षापूर्वी, 1 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी की यांनी आणले कुठून एवढे पैसे, तर ते म्हणत तेच आहे. अरे तुम्ही दोघं एकमेकांची चौकशी करून घ्या.